गावचा रस्ता.
या चला.
बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात असलेलं हे आहे वनवेवाडी गाव आणि हे आहेत ग्रामस्थ. हे ग्रामस्थ चक्क रस्त्याचं पूजन करत आहेत, कारण स्वातंत्र्यानंतर या गावाने डांबरी रस्ता काय असतो हे पाहिलं देखील नाही. स्वातंत्र्यानंतर या गावाला कसलीच सुविधा ही आत्तापर्यंत मिळाली नाही. या गावकऱ्यांच्या मतदानावर अनेक नेते आत्तापर्यंत निवडून आले, मात्र या गावचा विकास कधी केलाच नाही. यामुळं हे गावकरी आक्रमक झाले आहे. थेट आता या गावकऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांना आव्हान केलं आहे. आमचं गाव हे आता विक्रीला आहे, हे एक तुम्ही घ्या, नाहीतर या गावचा विकास करा, अशी मागणी या गावकऱ्यांनी आता केलेली पाहायला मिळते. गेल्या अनेक वर्षात या गावकऱ्यांनी आपल्या सुखसुविधांसाठी, विकासासाठी अनेक वेळा मागण्या केल्या. गावात येणाऱ्या प्रत्येक नेत्याला त्यांनी आपल्या गाव सुधारावं यासाठी मागणी केली, मात्र या गावाला आत्तापर्यंत कसलीच सुखसुविधा मिळाली नाही. पावसाळा सुरू झाला की या रस्ते हे पूर्णपणे नाले नद्याचं स्वरूप घेतात. यामुळं शाळकरी विद्यार्थ्यांना बाहेर देखील या गावच्या जाता येत नाही. काही दुखापत झाली, काही इमर्जन्सी असेल तर या गावातील पेशंटला तालुक्याच्या ठिकाणी न्यायचं म्हटलं तर तेही चिखल तुडवत न्यावं लागतं. यामुळंच आता या गावकऱ्यांनी वैतागून आपलं गावच विक्रीला काढलं आहे. काय म्हणतात गावकरी, पाहूया.
कारण म्हणजे एकच आहे त्याला की रस्ता जे आपला आहे तो खूप दुरावस्था याची.
माझ्या जन्मापासून असाच आहे.
माझा जन्म म्हणजे मी दुसरी किंवा पहिला असेल त्यावेळेस एक कच्चा रस्ता झाला फक्त. त्याच्यानंतर आज मी 25 ते 23 वर्षाचा झालो तरी रस्ता कुठंच नाही, रस्त्याचं रुंदीकरण नाही. आता जी जी फोर व्हीलर आली त्याच्यानंतर टू व्हीलर बसत का तर नाही बसत. आणि जर आता कांदा आमचं गाव कांदा करतं, मग कांदा केल्यानंतर 1000-2000 गोण्या आमच्या गावातून डेली भरतात सीजनला.
रोज 20-25 गाड्या भरतात.
मग त्यावेळेस एक गाडी आली तर टू व्हीलर ही रानातून घालावं लागते आणि एवढा छोटा रस्ता आहे की बाबा तुम्ही असं पांधन रस्त्यापेक्षा बी छोटा रस्ता आहे. काय करायचं की माझी ग्रामविकास मंत्री यांना विनंती, जयकुमार गोरे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, किंवा त्याच्यानंतर आमचं रेंजचा टावर म्हणजे आपलं देश गेला मंगळावर, दोनदा यान पाठवलं, एकदा फेल झालं, नंतर पाठवलं, ते सक्सेसफुली लँड झालं, बरोबर. मग त्याच्या सक्सेसफुली लँड झाल्यानंतर आम्हाला इथं आणखी 5G आलं, 7G याची तयारी चालू झाली शासनाची, आम्हाला आणखी 2G नाही. बाबा सिम दाखवतो बाबा, आत्ता पण त्याला सिमच म्हणजे सिमच दाखवत नाही, आणखी सिमच दाखवत नाही मोबाईलमध्ये. मग नेटवर्क कुठे यायचं? जर कुणी एक्सपायर झालं पाहुण्यातलं तरी आम्हाला इथं कॉलिंग होत नाही. 2-2 तास 3-3 तासांची एक त्यांची माती झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर आम्हाला कॉल येतो की बा झाले म्हणून मिस कॉल पडतो. म्हणजे असं परिस्थिती की बिकट आहे ना. जरी ॲम्ब्युलन्सवाल्याला फोन केलं, डिलिव्हरी असेल आमची कुणाची पण नातेवाईकाची, तर ह्या इथून फाट्यावरून मग ॲम्ब्युलन्स इकडे येत नाही का? मग आता रुग्णांची बी काही सोय केली पाहिजे ना. मग आता जयकुमार गोरे साहेब असतील ग्रामविकास मंत्री यांच्या अंतर्गत, किंवा मग आमचे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार असतील, यांनी थोडी दक्षता घेऊन किंवा एवढा 4-5 किलोमीटर रस्ता आम्हाला करून दिला, किंवा आता फडणवीस साहेब असतील किंवा आमचं संत वामन महाराजांच्या पुण्यतिथीला ते येतात गडावर, मग हा त्यांचा पालखी मार्ग आहे ना, मग पालखी मार्ग झाला पाहिजे का नाही? हा फडणवीस साहेब पण ह्याच ह्यांच्या ह्याला येतात ना आपलं पुण्यतिथीला, त्यांच्याच महाराजांचा पालखी रस्ता नाही. जर पालखी जरी आली तरी बसत नाही. आता ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? फडणवीस साहेब त्या पालखीला येते, त्याच पालखीचा रस्ता इथून बसत नाही, पालखीच बसत नाही इथून. झाडाच्या फांद्या असतील किंवा रुंदीकरण असेल, आता इथं खाल्या वस्तीवर घ्या, एवढाच रस्ता आहे, पाणी जर आलं दोन्हीकडे साईडने ताल टाकली, पाणी कुठं आत्ता बी बघा एवढं पाणी त्याच्यात, कसं जायचं? रानातून जावं लागतं, रानातून पाऊल रस्ता जी पहिला असायचा तशा रस्त्याने बाजू बाजून जावं लागतं. हे रस्ता हा मुळात नाहीच म्हणायचं.
आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना एक कळकळीची विनंती की आमचं गाव चांगल्यापैकी आहे, फक्त रस्त्यामुळं आमची सगळी अक्कल बंद आहे. एक जर वाहन आलं साधं लग्नाचं वऱ्हाडाचं तर तो पुन्हा दुसरी तारीख धरीत नाही. तो म्हणतो तुमचा रस्ता खराब आहे, मला वाढून भाडं दिलं तरी नको. आणि एकदम एकमेव फक्त कांद्याशिवाय टरबूज. आणि आमच्या गावाला मोबाईल कसलाच कोणाचा लागत नाही, कोण घरावर निघतं कोण झाडावर निघतं तवा. तर आमचं गाव चांगल्यापैकी सुशिक्षित पोरं आहेत आमचे, त्यांची नुकसान होती. याच्यासाठी आमच्या रस्त्याची काळजी घ्या, हे तुम्हाला नम्र विनंती.
या सगळ्या व्यथेंमुळं हे गावकरी संतापून आता हे गाव विक्रीला काढू लागलेत. आता याला हे गाव विकू द्यायचं की या गावचा विकास करायचं हे बीड जिल्ह्यातील नेत्यांनी आणि बीडच्या पालकमंत्री अजित पवारांनी पाहणं गरजेचं आहे. यासाठीच आता या गावकऱ्यांनी ग्रामविकास मंत्री आणि देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांना मागणी केली आहे. आता पाहणं गरजेचं आहे हे गाव विकल्या जातं की या गावचा विकास होतो. रोहित दीक्षित, बीड.